अरे, तो पाटलाचा गण्या गेला.
अरे देवा, पाटलाचा गण्या गेला.
नमस्कार, मी हिताली ओझा. Dahanu Mitra न्यूज नेटवर्कमध्ये रोजचा रोज पाहत रहा नवनवीन ताजा बातम्या.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणूमध्ये मतदान जनजागृतीसाठी पथनाट्य सादरीकरण. देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया येत्या 20 मे रोजी पार पडली जाणार आहे. नागरिकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती व्हावी यासाठी शासनामार्फत विविध जनजागृती उपक्रम राबवण्यात येत आहेत. डहाणूतील पंचायत समिती शिक्षण विभागात कार्यरत असणाऱ्या शिक्षकांकडून त्यांच्या पथनाट्यामार्फत ठिकठिकाणी मतदानाबाबत नागरिकांना जागृत करण्याचं कार्य केलं जात आहे. या कामासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी श्री सत्यम गांधी तसेच अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डहाणू अभिजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक आयोगाच्या स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती कार्यक्रम आशागड येथील क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पथनाट्याच्या माध्यमातून लोकांना तसेच मतदारांना लोकशाहीच्या बळकटीसाठी आवाहनही यावेळी करण्यात आलं. या पथनाट्यामध्ये दीपक देसले, संतोष अंकाराम, सुनील अहिवळे, वैभव कोडक, सौ दर्शना अंकाराम, सौ रुपाली देसले, जयवंत गंधकवाड, प्रवीण पाटील, विजय वाघमारे आणि स्वप्नील कर्देकर या शिक्षकांनी आपले पथनाट्य सादरीकरण केले. या कार्यक्रमाच्या वेळी आशागड ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांनी सहकार्य केले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
आला, आला, आला.
ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. आधार कार्ड घेऊ द्या की र, मला भी मताला येऊ द्या की.
ओळखपत्र घेऊ द्या की र, मला भी मताला येऊ द्या की.
आधार कार्ड घेऊ द्या की र, मला भी मताला येऊ द्या की.
ओळखपत्र घेऊ द्या की र, मला भी मताला येऊ द्या की.
ला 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 ला. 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 दिस आला यो माथ्यावर, बघ दुपार झाली भर.
दिस आला य माथ्यावर, बघ दुपार झाली भर.
मत देऊन आली पोर, गुर सोडून माळावर.
मत देऊन आली पोर, गुर सोडून माळावर.
अरे आपण बी मताला जाऊया, आधार कार्ड घेऊ द्या की र, मला बी मताला येऊ द्या की.
आपण आपल्या मत दिलेल्या मताची पडताळणी आपण करू शकतो. म्हणजे मी ज्या वेळेस मतदान देणार आहे त्यावेळेस मी दिलेलं मतदान तुम्हाला 7 सेकंदासाठी दिसणार आहे. त्या ठिकाणी मी ज्या मतदाराला मतदान दिलं त्याचं चिन्ह आणि त्याचं नाव आपल्याला 7 सेकंदासाठी दिसणार आहे. त्यामुळे अशा कुठल्याही अफवांना बळी पडू नका आणि भरघोसपणे मतदान करा.
अरे तो पाटलाचा गण्या गेला.
अरे देवा, पाटलाचा गण्या गेला.
अरे गेला म्हणजे तो मतदान करायला गेला.
असं बोल केले का?
आणि मतदार यादीत नाव नाही म्हणून त्याला साहेबांनी मतदान केलं करून दिलं नाही, ते कसं काय?
कसं काय साहेब?
बघा, मतदान करण्यासाठी आपल्याला मतदार यादीत नाव असायला पाहिजे आणि फक्त नाव असून चालणार नाही, तर आपल्याला ओळखीचा पुरावा म्हणून आयोगाने जे 12 पुरावे ठरवलेले आहेत त्याच्यापैकी कुठला एक पुरावा, ओळखीचा पुरावा दाखवून आपल्याला मतदान नोंदवायचं असतं.
आणि साहेब, ते BLO चिठ्ठ्या वाटून गेले तर त्याचं काय?
बघा, या वर्षी फक्त BLOच्या चिठ्ठीच्या आधारे कोणालाही मतदान करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला आयोगाने ठरवून दिलेले 12 पुरावे आहेत. मग तुमचं मतदान कार्ड असेल, ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासबुक असेल, जॉब कार्ड असेल, हे जे 12 पुरावे आहेत यापैकी कुठलाही एक पुरावा आपल्याला दाखवायचा आहे आणि आपलं मत नोंदवायचं आहे. मतदान केंद्रावर महिला मतदान अधिकाऱ्याची नेमणूक केली आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, तरुण मुलींनी कुठल्याही भीती न ठेवता बिनधास्तपणे आणि निसंकोचपणे जाऊन मतदान आपलं नोंदवायचं आहे.
अहो साहेब, ते आमच्या गावातला माणूस होता, ते मशनीत चिठ्ठ्या टाकताना केले एकाला आणि दिसते चिठ्ठी दुसऱ्याला, असं कसं काय साहेब?
बघा, ह्या सर्व अफवा आहेत. अशा अफवांवर बळी पडू नका. यासाठी खास निवडणूक आयोगाने VVPAT म्हणून आपल्या